जय शिवराय मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून चालू करण्यात आलेली सर्वात महत्वाची योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेचे अर्ज चार जुलै पासून चालू झालेले आहेत. याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असाल, शासनाच्या माध्यमातून वेळोवेळी नेमके मोठे बदल करण्यात येत आहेत. नेमके याच्यामध्ये बदल काय, तर आपण यावेळेस पहिल्यांदा पाहिलं असेल, जी काही वयाची अट असेल, अर्थातच एकवीस ते साठ वयोगटामधील महिला याच्यासाठी अर्ज करू शकत होत्या, परंतु ही अट शासनाच्या माध्यमातून रद्द करण्यात आली व याच्यामध्ये एकवीस ते पासष्ट वर्ष असा बदल याच्यामध्ये करण्यात आला. त्याच्यानंतर दुसरा सर्वात मोठा बदल म्हणजे जे काही तुमचं सामायिक मिळून तुमच्या नावाने पाच एकर पेक्षा जास्त जमीन असेल तर तुम्ही याचा लाभ घेऊ शकत नसा. म्हणजे तुमच्या कुटुंबामध्ये सर्वांच्या नावे मिळून जर पाच एकर पेक्षा जास्त जमीन असेल तर ही सुद्धा मर्यादा या ठिकाणी रद्द केलेली आहे व पाच एकरच्या वरील जे काही असतील शेतकरी ते ते सुद्धा याच्यासाठी लाभ घेऊ शकतात. आणि त्याच्यानंतर सर्वात महत्वाचं म्हणजे उत्पन्न दाखला आणि वय अधिवास या दोन्ही अटी सुद्धा शासनाच्या माध्यमातून कमी करण्यात आल्या व त्याच्या जागी तुम्हाला आधार कार्ड असेल, मतदान कार्ड असेल, राशन कार्ड असेल ह्या अटी टाकण्यात आला. आता याच्यामध्ये तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्यासाठी लागणारे सर्वात प्रथम महत्वाचे डॉक्युमेंट म्हणजे तुमचं आधार कार्ड, आधार कार्डाच्या नंतर तुमचं बँकेचं पासबुक, तसंच तुम्हाला उत्पन्न दाखला लागत होता, तर या उत्पन्नाच्या जागी आता तुम्हाला राशन कार्ड करणे अनिवार्य केले आहे. अर्थातच जर तुमच्याकडे उत्पन्न दाखला नसेल तर तुम्ही राशन कार्ड अपलोड करू शकता. आता नेमकं राशन कार्ड कोणतं अपलोड करायचं हे पण बघण्यासारखं आहे. याच्यामध्ये जर अर्ज करणारी महिला राज्यामध्ये पंधरा वर्षापूर्वीच तिथं जर राशन कार्ड असेल तर ते याच्यासाठी अर्ज करू शकते, अन्यथा तुम्हाला तहसीलचा उत्पन्न दाखला काढायचा आहे आणि उत्पन्न दाखला त्या ठिकाणी अपलोड करायचा आहे. जर तुम्ही तुम्हाला किंवा दोन चार वर्ष झाले असतील तर असे नाव तुम्ही त्या ठिकाणी टाकले तर तुमचा अर्ज या ठिकाणी रद्द केला जाईल. त्याच्यानंतर वय अधिवास, वय अधिवास म्हणजे काय, तर तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहात हा दाखला त्या ठिकाणी तुम्हाला टाकावा लागत होता, परंतु शासनाच्या माध्यमातून ही सुद्धा अट कमी करण्यात आली आणि त्याच्या जागी तुम्हाला मतदान कार्ड असेल, त्याच्यानंतर शाळेचे टीसी असेल किंवा निर्गम असेल असे कागदपत्र त्या ठिकाणी अपलोड करणं गरजेचं आहे. याच्यानंतर जर तुमच्याकडे वयावधी नसेल तर तुम्हाला हेच प्रमाणपत्र या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. त्याच्यानंतर हमीपत्र, हमीपत्र तुम्हाला या ठिकाणी डाउनलोड करून सुद्धा घेता येईल किंवा एखाद्या जवळच्या तुम्ही ज्या ठिकाणी ऑनलाईन सेंटर होत असाल त्या ठिकाणी तुम्हाला ते उपलब्ध करून दिले जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला पासपोर्ट फोटो, आता याच्यामध्ये फोटो अपलोड करण्याचा पर्याय दिलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला अर्जदार स्वतः तुमच्या समोर असला पाहिजे तरच तुम्ही अर्ज हा सबमिट करू शकता, अन्यथा तुम्हाला हा अर्ज सबमिट करता येणार नाही. त्याच्यानंतर ह्या अर्ज भरत असताना तुम्हाला घ्यायच्या सर्वात महत्वाच्या काळजी म्हणजे जे काय महिलेचं नाव असेल तुम्हाला नाव या ठिकाणी संपूर्ण टाकायचं आहे. हे नाव टाकल्याच्या नंतर खालच्या पर्यायामध्ये तुम्हाला जे काय तिचं पूर्वीचं नाव असेल माहेराकडं तर ते नाव या ठिकाणी तुम्हाला टाकायचं.
त्याच्यानंतर महिलेचा पत्ता ही माहिती तुम्हाला अचूक भरायची. ही जर माहिती तुम्ही अचूक भरली तर तुमचा अर्ज मंजूर केला जातो, अन्यथा तो अर्ज तुमचा सरळ सरळ बाद केला जाईल. याची सर्व महिलांनी, सर्व अर्जदारांनी नोंद घ्यावी. याच्यानंतर हा ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला वेगवेगळ्या पद्धती दिल्या आहेत. त्याच्यामध्ये सर्वात प्रथम म्हणजे तुमच्या ज्या काही अंगणवाडी सेविका असतील किंवा पर्यवेक्षिका असतील किंवा ग्रामसेवक असतील यांच्या माध्यमातून तुम्ही अर्ज करू शकता. हा अर्ज करण्यासाठी तुम्हाला कुठल्या प्रकारचे पैसे देण्याची गरज नाही, कारण शासनाच्या माध्यमातून शासन त्यांना प्रति अर्ज पन्नास रुपये असे पैसे त्यांना देणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दुसरा पर्याय म्हणजे जर तुम्हाला तुमच्या जवळचे जे काही सीएससी सेंटर असेल, ऑनलाईन सेंटर असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे. आणि शेवटचा आणि तिसरा पर्याय म्हणजे तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला नारी शक्ती दूत हे ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. हे ऍप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. हा मोबाईल नंबर टाकून तुम्हाला संपूर्ण अर्ज या ठिकाणी तुम्ही घर बसल्या सुद्धा भरू शकता. परंतु तुम्हाला जर या अर्जाची संपूर्ण माहिती असेल तर तुम्ही हा अर्ज ऑनलाईन घरी भरा, अन्यथा डायरेक्ट अंगणवाडी शाळा असेल, त्याच्यानंतर ऑनलाईन सेंटर असेल तर अशाच ठिकाणी तुम्ही तुमचे ऑनलाईन अर्ज भरून घ्या. कारण एकदा जर तुम्ही ऑनलाईन अर्ज भरला तर याच्यामध्ये तुम्हाला जी काही त्रुटी आलेली असेल तर ती त्रुटी तुम्हाला दुरुस्त करता येणार नाही. याची सर्व लाभार्थ्यांनी नोंद घ्यावी. कारण तुम्ही पाहिलं असाल बऱ्याच ठिकाणी आता याची शेवटची तारीख ही एकतीस ऑगस्ट करण्यात आलेली आहे. म्हणजे संपूर्ण तुम्हाला दोन महिन्याचा कालावधी याच्यामध्ये देण्यात येणार आहे. आणि याच्यामध्ये एक होणारा सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे तुम्हाला याच्यासाठी एक स्वतंत्र पोर्टल सुद्धा उभं करण्यात येणार आहे. त्या पोर्टलच्या माध्यमातून तुम्हाला हे ऑनलाईन अर्ज करायचे आहे. कारण तुम्ही जर पाहिलं असाल ऍप्लिकेशनच्या माध्यमातून अर्ज करीत असाल तर तुम्हाला ऍप्लिकेशनच्या माध्यमातून बऱ्याच साऱ्या अडचणी येत आहेत. त्याच्यामध्ये साईटचा प्रॉब्लेम असेल, लोड येत असेल किंवा त्याच्यामध्ये जन्मतारीख टाकताना तुम्हाला नो दाखवत असेल, असे बरेच सारे पर्याय तुम्ही पाहिले असाल. अर्ज ज्यांनी ज्यांनी भरले त्याला हे अडचणी येत आहेत. तर याच अडचणी दूर करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून एक स्वतंत्र पोर्टल तयार करण्यात येणार आहे. हे पोर्टल नेमकं कधी येणार आहे याची पण माहिती आपण घेण्याचा प्रयत्न करा. नेमकं हे पोर्टल कधी येणार आहे, पुढच्या आठवड्यामध्ये येणार आहे अशी माहिती शासनाकडून मिळाली आहे. पण नेमकं क्वचित तारीख कोणती आहे, फिक्स तारीख कोणती आहे हे पण या ठिकाणी बघण्यासारखं आहे. तर ती तारीख आल्याच्या नंतर, ते पोर्टल आल्याच्या नंतर तुम्हाला या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून कळवलं जाईल. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना व अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहते. चला तर भेटूया नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.